नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News.
अवकाळी पावसानं झालेलं नुकसान ही भरून निघणार आहे.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे झालेले नुकसान भरपाई देण्यात यावी, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेची मागणी.
सद्यस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल होऊन आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे.
शेतकरी कोमात, लोकप्रतिनिधी जोमात, प्रशासकीय यंत्रणा प्रशिक्षणात व्यस्त.
सरकारी वर्गाला, अधिकारी वर्गाला विचारणा केली असता आम्हाला पंचनाम्याचे आदेश दिलेले नाहीत असं स्पष्ट मते सांगतात.
अवकाळी पावसाने दिनांक नऊ एप्रिल ते वीस एप्रिल या कालावधीत सततच्या अवकाळी पावसाने शेतकऱ्याचे बागायती आंबा, जांभूळ, जनावरांचा चारा यांचे अतोनात नुकसान झाले आहे.
एकंदरीत माझी आर्थिक हानी झाली असून सरासरी एक लाख रुपयाच्या जवळपास माझी नुकसान झालेलं आहे. आंबा पीक तसंच जनावराला चारण्यासाठी कडबा, केळी, जांभूळ या पिकाचं माझं अतोनात नुकसान होऊन फटका, आर्थिक फटका बसलेला आहे.
तरी महसूल विभागाला कळवले असता आम्हाला पंचनाम्याचे आदेश आलेले नाहीत असे स्पष्ट सांगतात. फोन उचलत नाहीत. शेतकऱ्यांचा आर्थिक फटका बसलेला आहे.
तरी याच्यावर गांभीर्याने विचार करून कलेक्टर मॅडमनी
यावर गांभीर्याने दखल घेऊन कुठलाही अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर येत नाही व पंचनामाही करत नाही, अशी भूमिका घेतलेली आहे.
पंचनाम्याचे आदेश देण्यात यावेत. आदेश देऊन पंचनामे करण्यात यावे.
Renapur तालुक्यातील मोरवड येथील शेतकरी महादेव रामराव क्षीरसागर जमीन गट क्रमांक दोनशे अठ्ठावन्नमध्ये आंबा फळबाग आहे.
कलेक्टर मॅडमला कळवून सुद्धा त्याच्यावर काहीच प्रतिसाद भेटलेला नाही. तरी याची गांभीर्याने दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करून शेतकऱ्याला सहकार्य करण्यात यावे.
तरी निसर्गाच्या लहरीपणामुळे अवकाळी पाऊस, सोसाट्याचा वारा यामुळे बागायती आंबा या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे.
विनंती.
तरी अंदाजे रक्कम एक लाख रुपये असून यावर गांभीर्याने दखल घेऊन प्रशासकीय यंत्रणेने स्थळ पाहणी करून नुकसानीचे पंचनामे करून ज्या ज्या शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले आहे अशा सर्व शेतकऱ्याला आर्थिक दिलासा देण्यात यावा, अशी मागणी शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेने Renapur तालुका प्रमुख समाधान महादेव क्षीरसागर यांना केली आहे. Lokadhikar News, Renapur.